पंकज देशमुख हत्याकांड, सुनिता देशमुख यांची पालकमंत्र्यांसोबत विश्रामगृहात चर्चा. पंकज देशमुख हत्या प्रकरणातील न्यायासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज अनपेक्षित वळण मिळाले. उपोषणकर्त्या सौ सुनिता देशमुख यांना पालकमंत्री, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच अन्य वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उपोषण मंडपात भेट न देता थेट बुलढाणा येथील विश्रामगृहात बोलावून घेतले. मिळालेल्या माहितीनुसार पालकमंत्री आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत सुनिता देशमुख यांची बंद खोलीत गेल्या 15 मिनिटांपासून चर्चा सुरू आहे. या चर्चेत हत्याकांडातील तपासाची गती, आरोपींवरील कारवाई आणि पुढील न्यायालयीन प्रक्रियेबाबत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर या घडामोडींनी नागरिक आणि आंदोलनकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण केली आहे. गेल्या काही दिवसापासून बुलढाणा शहरात सुरू असलेल्या या आमरण उपोषणात सुनिता देशमुख यांनी त्वरित न्याय आणि आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. आता विश्रामगृहातील या बैठकीनंतर प्रकरणात पुढील दिशा स्पष्ट होणार आहे.
देशमुख, मी पोलीस प्रशासनाच्या म्हटल्यानुसार बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंददादा पाटील यांना भेटण्यासाठी रेस्ट हाऊसला चाललेली आहे आणि माझं उपोषण सोडत नाहीये. मी परत माझ्या जर मागण्या ज्या पूर्ण झाल्या नाही, मी या ठिकाणी परत येऊन बसणार आहे. तोपर्यंत माझं उपोषण माझी ताई सांभाळणार आहे.